श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी स्वामींच्या अनित्य नामस्मरणाने मनात सकारात्मक विचार येतात चित्त शुद्ध होते मन शांत होते आपल्याला उत्तम यश मिळते कर्ज व आर्थिक अडचणी कमी होतात आपल्यामागील संकटे व गुप्त शत्रू कमी होऊन भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या उक्तीप्रमाणे स्वामी महाराज सदैव आपल्या पाठीशी उभे राहतात फक्त आपली स्वामींवर श्रद्धा हवी आणि म्हणूनच मंडळी आज हा मंत्र जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने पूर्ण ऐकला तर स्वामी तुमची सर्व संकटे क्षणात दूर करून तुम्हाला आनंदी व सुखी ठेवतील स्वामी म्हणतात थकला तरी थांबू नकोस हरवलास तरी हार मानू नकोस कारण मी आहे तुझ्या प्रत्येक श्वासात म्हणून तुम्ही कित्येक वर्ष जबाबदाऱ्या वाहत जगलात घर संसार मुलं नाती त्रास आणि आश्रू हे सर्व पोटाशी बांधून चालतात पण तुम्ही तुमच्या मनाचा कधी विचार केलाय का आणि म्हणूनच आजचा हा मंत्र तुमच्यासाठी आहे तुमच्या आत्म्यासाठी आहे तुमच्यातील भक्तासाठी आहे स्वामींनी सांभाळलेल्या तुटलेल्या मनासाठी आहे एवढं लक्षात ठेवा म्हणूनच थांबू नकोस कारण चालणाऱ्याच्या पाठीमागे स्वामी उभे आहेत स्वतःला विसरलेल्या जीवनासाठी स्वामींचा हा मंत्र आहे मंडळी तुम्ही हे ऐकता आहात म्हणजे तुमच्या मनातही आशेचा किरण आहे अजूनही कुठेतरी हृदयाच्या खोल घाबाऱ्यात तुम्ही वाट बघत आहात कुणीतरी यावं हाक द्यावी सांगावं आधार द्यावा आणि म्हणावं थांबू नकोस रे घाबरू नकोस रे मी आहे ना हे शब्द आहेत स्वामींनी सांगितलेले तुमच्यासाठी कारण आज तुमच्यासाठी स्वतः स्वामी समर्थ बोलत आहेत हा मंत्र संपूर्ण एक याच्या शेवटी मी चमत्कार दाखवणार आहे नशिबाचे चक्र या मंत्रात लपले आहे तुम्ही स्वतःला विसरला आहात संसाराच्या धावपळीत नात्यांच्या जबाबदाऱ्यात दुःखाच्या ओझ्याखाली तुम्ही हसतात तुम्ही बोलतात तुम्ही सगळं करता पण तुम्हीच स्वतः कुठे हरवलाय ना तेच तुम्हाला कळत नाही आणि तेच शोधण्याची वेळ आता आली आहे स्वामी म्हणतात स्वतःला विसरलेला माणूस कधीच सुखी होत नाही आणि म्हणूनच आजचा हा प्रवास म्हणजे स्वतःला शोधण्याचा प्रवास आहे स्वामींचं नाव घेणं म्हणजे फक्त ऐकून सोडून देणं नाही तर स्वामींनी दिलेली शिकवण जीवन समजून घेणे आहे हेच या मंत्रातून साध्य होणार आहे आज हा मंत्र ऐकता क्षणीच तुमच्या जीवनात एक जीवना मोठे वळण येणार आहे आतून तुम्हाला जाणवेल की तुमचे दुःख काहीच नाही जेव्हा स्वामींचा हात डोक्यावर असतो बऱ्याचदा वाटतं की आता आयुष्य संपलं संपत आलंय काहीच उरलं नाही आता फक्त दिवस ढकलायचे आहेत पण स्वामी म्हणतात माणूस ज्या दिवशी थकतो ना त्या दिवशी देव चालू लागतो जर तुम्ही थकलात निराश झालात पडला असाल परंतु देव चालत आहे स्वामी अजूनही तुमचं दुःख उचलून घेण्यासाठी वाट पाहत आहेत म्हणून त्यांनी कोणालाही त्यांच्या चुका दाखवून नाकारले नाही मग तुम्ही स्वतःला का इतका दोष देता का स्वतःच्या मनाला शिक्षा करता आजपासून एक शपथ घ्या माझा प्रत्येक श्वास आत्ता एका नव्या सुरुवातीसाठी असेल तुमचा जन्म काही दुःख उपभोगण्यासाठी झालेला नाही तर इतरांना प्रेरणा यावी म्हणून झालेला आहे तुमचं दुःख म्हणजे तुमची परीक्षा नाही तर ती आहे स्वामींनी घेतलेली परीक्षा की तू हा जीव माझ्यावर अजूनही माझ्यावर विश्वास ठेवतो आहे जेव्हा तुम्ही विचार करता की माझं आयुष्य बदलणार का तेव्हा स्वामी हसतात आणि म्हणतात बदलणारा तूच आहेस रे फक्त जागा हो हे जागरण फक्त डोळ्यांचे नाही तर मनाचे आहे आणि हेच काम मी आता करत आहे तर मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका मंडळी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर कर माझी ही इच्छा पूर्ण कर माझे कुटुंब सुखासमाधाने राहू देत मंडळी स्वामी हे भक्तवत्सल आहेत ते भक्तांवर खूप प्रेम करतात त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात, मनात जप देखील करा फायदा नक्कीच होईल तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे श्री धनदाता श्री स्वामी समर्थय नम ओ धनदाता श्री स्वामी समर्थाय नम ओम धनदाता श्री स्वामी समर्थाय नम ओम धनदाता श्री स्वामी समर्थाय नम ओ धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्री समी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्री समी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता समर्था श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्री स्वामी समर्थय नम श्री धनदाता श्री स्वामी समर्थय नम ओम धनदाता श्री स्वामी समर्थय नम ओम धनदाता श्री स्वामी समर्थाय नम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्री समी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्री समी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्री स्वामी समर्थाय नम श्री धनदाता श्री स्वामी समर्थय नम ओम धनदाता श्री स्वामी समर्थाय नम श्री धनदाता श्री स्वामी ॐ नम धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्री स्वामी समर्थाय नम ओधनदाता श्री स्वामी समर्थय नम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नम ओ धनदाता श्री स्वामी ॐ नम धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्री स्वामी समर्थाय नम श्री धनदाता श्री स्वामी समर्थय नम ओम धनदाता श्री स्वामी समर्थाय नम श्री धनदाता श्री स्वामी ॐ नम धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्री स्वामी समर्थाय नम श्री धनदाता श्री स्वामी समर्थय नम ओम धनदाता श्री स्वामी समर्थाय नम श्री श्रीधनदाता श्री स्वामी ॐ नम धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्री समर्थाय नम ॐ श्री स्वामी समर्थय नम श्री धनदाता श्री स्वामी समर्थय नम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नम ओ श्रीधनदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्री समी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्री सौमी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्री स्वामी समर्थाय नम ओ धनदाता श्री स्वामी समर्थय नम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नम ओ धनदाता श्री स्वामी ॐ नम धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्री स्वामी समर्थाय नम ओ धनदाता श्री स्वामी समर्थय नम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नम ओ धनदाता श्री स्वामी ॐ नम धनदाता श्री समर्थाय नम ॐ श्री स्वामी समर्थय नम ओम धनदाता श्री स्वामी समर्थय नम ओम धनदाता श्री स्वामी समर्थाय नम श्री श्रीधनदाता श्री स्वामी समर्थाय नम ओ धनदाता श्री स्वामी समर्थय नम श्री धनदाता श्री स्वामी समर्थाय नम ओ धनदाता श्री स्वामी ॐ नम धनदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामि समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्रीधनदाता श्री स्वामी समर्थाय नमः